पोखरी येथे शेतकऱ्यांसाठी कृषी माहिती फलक. कृषी फलकावर मिळणार अद्ययावत कृषी माहिती, शेतकऱ्यांसाठी उपयुक्त ठरणार उपक्रम. शेतकरी बांधवांसाठी आधुनिक शेती संबंधी माहिती, शेतकरी यशोगाथा, शेतीपूरक व्यवसाय माहिती, कीड व्यवस्थापन, पाणी व्यवस्थान, बागायती शेती, पशुपालन, फळबाग लागवड यासंबंधी शेतकऱ्यांसाठी माहिती होण्याच्या दृष्टीने विवेकानंद कृषी महाविद्यालयाच्या कृषी कार्यानुभवाच्या कृषिज्योत ग्रुपच्या विद्यार्थिनींनी पोखरी येथे बळीराजासाठी इन्फॉर्मेशन कॉर्नर सुरू केले आहे. यावेळी अनिता वडतकर, अंगणवाडी सेविका, कोंडुबा वडतकर, विनोद वडतकर यांचेसह परिसरातील शेकडो शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. भारत हा कृषीप्रधान देश म्हणून ओळखला जातो. देशातील नागरिक शेती व शेतीशी संबंधी रोजगारावर अवलंबून आहे. शेतकऱ्यांनी आपल्या चाकोरीच्या बाहेर पडून शेतीत आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर शेतीची उत्पादकता व उत्पन्न वाढवण्यासाठी करावा. कृषी फलकामुळे शेतकऱ्यांना बियाणे विकत घेताना कोणती काळजी घ्यायची, बियाणाचे प्रकार, बियाणाची बुरशीनाशकांसोबत बीज प्रक्रिया कशी करावी, बीज उगवण क्षमता करण्याची पद्धती, पेरणीपूर्वी बियाची साठवण करण्याची पद्धती इत्यादीची माहिती शेतकरी बांधवांना होणार आहे. विवेकानंद कृषी महाविद्यालयाच्या कृषिज्योत ग्रुपमध्ये ऋतुजा लांजेवार, अंजली लोखंडे, साक्षी शेजोळे, शारदा पारवे, विद्या मावडे, केतकी राऊत, पूजा शेडके, प्रांजली बावनकुळे या विद्यार्थिनींचा समावेश आहे. या विद्यार्थिनींना विवेकानंद कृषी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सुभाष कालवे, प्राध्यापक मनोज खोडके, प्राध्यापक मंगेश जकाते, प्राध्यापक समाधान जाधव या तज्ज्ञांचे मार्गदर्शन लाभत आहे.
नमस्कार सर्वांना. निष्काम कर्मयोगी संत परमपूजनीय शुकदास महाराज संस्थापित विवेकानंद कृषी महाविद्यालयाचे आम्ही सर्व विद्यार्थिनी आम्ही ग्रामीण कृषी कार्यानुभव या कार्यक्रमाअंतर्गत आज शेतकऱ्यांसाठी कृषी माहिती फलक या नवीन उपक्रमाचं उद्घाटन समारंभ आयोजित केलं. शेतात राबणाऱ्या शेतकऱ्याला छोट्या छोट्या गोष्टीपासून वंचित न ठेवण्यासाठी आमचा हा उपक्रम होता आणि त्यासाठी विवेकानंद कृषी महाविद्यालयाचे प्राचार्य doctor Shri S P Kalve sir व ग्रामीण कृषी कार्यानुभवचे कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक एम बी खोडके सर, प्राध्यापक एम एम जकाते सर आणि प्राध्यापक एस डी जाधव सर यांचे आम्ही खूप खूप आभार मानतो आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्हाला हे नवीन अनुभव करायला मिळाले, त्यासाठी आम्ही त्यांचे खूप खूप धन्यवाद करतो. धन्यवाद.
क्या है देखना पड़ रहा है. हो भाई साहब, अबे गब्बाईच राहतात.
एक बोर्ड बॅनर घ्या ना, बॅनर आपलं.
कोण?
काय?
ॲग्री कॉलेज Hiwara Ashram यांच्यातर्फे आलेल्या मुली यांनी शेतीबद्दल सांगितलेली माहिती ही आम्हाला पटली आहे. त्याच्यापासून आम्हाला फायदा होईल असे आम्ही जाहीर करतो.
अनिता केशवराव वडतकर, पोखरी. आमच्या इथे कृषी कन्या यांनी सोयाबीन, समजा सोयाबीनवर फवारणी वेळेवर करणं हे ते सगळं व्यवस्थित रित्या सांगितलं. आम्हाला यांचा खूप मार्गदर्शन झालं. बस का.